नमस्कार मित्रांनो, Gharoghari matichya chuli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुमचं मनापासून सहर्ष स्वागत. तुम्ही पाहताय Gharoghari matichya chuli या मालिकेचा आजचा लेटेस्ट भाग आणि या भागामध्ये आज ऐश्वर्या माहेरी आलेली असते. इवन तिला आणून सोडलेलं असतं, कारण तिने कारनामेच तसे केलेले असतात. पण शेवटी आईचं हृदय कुठंतरी त्याला वाईट वाटत असतं आणि आई तिची विनवणी करत असते, आज तुझी अवस्था कशी झाली आणि तुला तुझ्या वडिलांनी पाठीशी घातलं म्हणून तुझी अशी अवस्था झाली. तू तुला लग्न ज्यावेळेला तुझं होतं त्यावेळेला मी तुला सांगितलं होतं, तू जर माझं ऐकलं असतंस तर असं झालं नसतं. पण ऐश्वर्या काहीतरी विचार करत असते, ती आईचं काहीच ऐकत नसते आणि आईचं तिच्या बोलण्यावर लक्ष नसतं. आई काय बोलते ऐश्वर्या ऐकत नसते, पण आईला मात्र फार भरून येत असतं. आईला वाईट वाटत असतं की आपल्या मुलीने असं वागू नये, पण ऐश्वर्या मात्र कुठल्याही गोष्टी आईच्या ऐकून घेत नसते. ऐश्वर्या कुठल्या तरी विचारामध्ये असते आणि ती म्हणते, तुला काही जानकीने जाताना डोस देऊन गेलेत का? आई म्हणते, सून असावी तर जानकीसारखी. जानकी कुठलीही गोष्ट चुकीची बोलत नव्हती, ती अगदीच खरं बोलत होती. तिच्या बोलण्यातली रेगन रेग खरी आहे. सून असावी तर जानकीसारखी आणि लेकसुद्धा असावी तर जानकीसारखीच. जानकीने जे सांगितले ते तुझ्या भल्यासाठीच सांगितले. ज्यावेळेला ऐश्वर्याचं लग्न असतं त्यावेळेला तिच्या आईने सुद्धा तिला सांगितलेलं असतं, पण तू माझी कुठलीही गोष्ट ऐकलेली नाही आहेस. तुझ्या बाबांनी तुला चुकीच्या वळणावरती आणून सोडलंस आणि तू त्याच पद्धतीनं वागायचा प्रयत्न करतेस. पण आईचं हृदय खूप तळमळत असतं, पण ऐश्वर्याला मात्र या कुठल्याही गोष्टीचं देणं घेणं नसतं. ऐश्वर्या कुठल्या तरी विचारामध्ये अडकलेली असते आणि ती पटकन आईला रिॲक्ट करते. तू जानकीची बाजू घेऊन माझ्याशी बोलू नकोस, तू वकिली करतेस का? आजही तुझं लेक्चर द्यायचं काम बंद झालेलं नाही आहे का? पण ऐश्वर्या, तू असं वागू नकोस म्हणून आई सांगत असते. ज्यावेळेला नाना कोर्टामध्ये तिच्या बाजूने कुठलाही सल्ला न देता माझ्या कुठल्याही सुनेने मला ढकललं नाही असं सांगतात, त्यावेळेला ऐश्वर्याला बरं वाटलेलं असतं. पण आज मात्र नानांच्या खरं सांगण्यामुळे ऐश्वर्याला माहेरी यावं लागलेलं असतं आणि कुटुंब कलशाचा कौल जो आहे तो ऐश्वर्याच्या विरुद्ध बाजूने लागल्यामुळे आज ऐश्वर्या माहेरी आलेली असते. पण शेवटी सैतानी डोक्यामध्ये ऐश्वर्याच्या खूप कुरापती चाललेल्या असतात आणि ऐश्वर्या मात्र विचार करत असते आणि तिला असं वाटतं की आता मी हरले. पण आई तिला सांगण्याचा प्रयत्न करते की वाईट माणसांचं नेहमी वाईटच होतं, वाईटाचा विजय फार काळ टिकत नाही, त्यामुळे तू वाईट वागू नकोस गं ऐश्वर्या. तू माझं ऐकलं असतंस तर तुझ्यावर आज अशी वेळ आली नसती. तू आज धड ना माहेरची न धड सासरची झाली आहेस. तुझे वडील आज तुला कुठंही जरी लग्न लावून दिले तरीसुद्धा तुझ्या आयुष्यामध्ये हे कायम राहणार आहे. तू असं का केलंस ऐश्वर्या, म्हणून आई तिला सांगत असते. पण आज ऐश्वर्या मात्र आईचं काहीच ऐकत नसते. ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये तिला सासरी हाकलून दिलेला खूप मोठा द्वेष असतो.
ती ज्या वेळेला घरी गेलेली असते, रणदिवे कुटुंबामध्ये ज्यावेळेला ती जाते त्यावेळेला सुद्धा ती पूर्णपणे सुडानं पेटलेली असते आणि म्हणूनच तिनं तिथं गेलेली असते. पण आज तिथून सुद्धा तिला बाहेर यावं लागलेलं असतं आणि म्हणूनच आज ऐश्वर्याचं चित्त थाऱ्यावर नसतं. त्यात जानकीने तिला ओटी भरून घराच्या बाहेर हकललेलं असतं आणि आज जानकी तिच्यावरती पूर्णपणे भारी पडलेली असते. जानकी घरासाठी ज्या गोष्टी करते त्या गोष्टी आईला पटत असतात, पण ऐश्वर्या मात्र सूडबुद्धीने वागत असते. तिचे बाबा म्हणतात, माझी लेक जरी अंगार असली तरी सुद्धा अंगार पोसायची माझ्यात ताकद आहे. कशीही असली तर मी माझ्या लेकीला काही कमी पडून देणार नाही. ती जिथं हवं आहे तिथं तिचं मी लग्न लावून देईन. ज्यावेळेला ऐश्वर्याला तिचे वडील असं बोलतात, तिला पाठीशी घालतात, पण आईला कुठेतरी वाटत असतं की आपल्या मुलीचं जे आहे ते सासर चांगलं आहे आणि ते टिकावं. जानकीचं जे वागणं आहे ते तिला फार आवडत असतं, पण ऐश्वर्या मात्र आज सूडबुद्धीने वागत असते. आई तिला समजवण्याचा प्रयत्न करते, पण अजिबात ऐश्वर्या काही ऐकत नाही. आणि सारंग, तिला तर अजिबात सारंगशी लग्न करायचं नसतं, पण सारंगशी लग्न करून ती सूड घेण्यासाठी रणदिवेच्या घरामध्ये गेलेली असते. ती आईवरती ओरडते, चुप्प बस, तू का वकील करतेस, तू आणखी लेक्चर देतेस, असं ती ओरडते. त्यावेळेला आईला फार वाईट वाटतं, कारण आपल्या मुलीनं आपल्यावरती आवाज चढवावा असं कुठल्याही आईला वाटत नसतं. आपल्या आईनं आपल्या मुलीच्या संसारामध्ये कुठंही इंटरफेअर करू नये, पण ज्यावेळेला मुलगी चुकते त्यावेळेला मुलीचे कान मात्र नक्की आईने धरावे असं ती सांगते. जानकीने ज्या गोष्टी सांगितलेल्या असतात त्या अगदीच खऱ्या आहेत. ऐश्वर्या, तू असं वागू नकोस असं ती सांगण्याचा प्रयत्न करते, पण जानकी ज्या गोष्टी सांगत असते त्या गोष्टीच ऐकून ऐश्वर्याला फार बोर झालेलं असतं. ऐश्वर्या म्हणते, हे सगळं मला तू सांगू नकोस आणि जानकीने जे सांगितले ते ऐकण्याची माझी कुठलीही मनस्थिती नाही आहे. आज ऐश्वर्या पूर्णपणे सुडानं पेटून आज माहेरी आहे, तिचं कशातही लक्ष नाही आहे. उद्याच्या भागामध्ये ऐश्वर्या काय करेल असं तुम्हाला वाटतं? ऐश्वर्या सूडबुद्धीने वागण्याचा प्रयत्न करते, पण ती नेमकी कुठल्या थराला जाईल, कुठलं पाऊल ती टोकाचं उचलेल की आणखी काय, की आता चांगलं वागण्याचा प्रयत्न करेल? तुम्हाला काय वाटतं? ऐश्वर्या चांगलं वागेल की आणखी पुढं काय होईल? उद्याच्या भागामध्ये आज आपल्याला ज्या पद्धतीने ऐश्वर्याचं वागणं आहे त्याच्यामध्ये विरुद्ध बाजूने विचार करताना जानकी आणि ऋषिकेश दिसणार आहेत, कारण विस्तव आणि बर्फ कधीही एक होऊ शकत नाहीत.